आयला बरं झालं, चल बसू मग इथं मस्तपैकी. आपली जॉईंट फॅमिली असल्यामुळं आपल्याला एकांतात बोलायलाच मिळत नाही ना.
मग काय तर.
आता इथं बसू मस्तपैकी आणि गप्पा मारू.
हा, नमस्कार मित्रांनो. तर आमच्या रिलेशनशिपला सात वर्ष झाले, आम्ही लग्न केलं. आणि हे बघा, हे माझा नवरा आहे. कुठे गेला?
हाय की, हाय की.
हा, अरे पावडर लाव म्हणलं की.
ही काय पावडर लावतो.
आणली का? नुसताच पांढरा शर्ट घालून आलाय. पावडर लाव, पावडर लावतोय. हा, थांबा थोड्या वेळ, दोन मिनिटं. नुसताच पांढरा शर्ट घालून आलाय. हा, <laughs> तर मी त्याची आतापासून जास्त काळजी करते, या जास्त केअर करते, कारण की लग्न लग्न आता झालंय ना, त्याच्यामुळं. ये की जरा पुढे. <laughs> हा, हे बघा, हे माझा नवरा आहे बर का.
बरं ती जाऊ दे, मीडियाला बोलायचं. हा बघ बे, कसा निसर्ग बिसर्ग भारी आहे ना, भारी वाटतंय ना.
हो, भारी वाटतंय.
हा बघ ना, ते तुझं केस बिस कशी उडते ते. हा अं, तुला सांगू का खरं, अं, आपलं सात वर्षाचं जे स्वप्न होतं ना, ते आता लग्नानंतर पूर्ण झाले.
हो हो.
घरी कसं गुदमरल्यासारखं वाटतं, इथं कसं मोकळी मोकळी हवा आहे, है की नाही?
हो.
हा मला वाटलं नव्हतं तुझ्या लवकर इतकी घरची मान्य करतेली.
मला पण वाटलं नव्हतं की तुमच्या घरची इतकी मान्य करते लगेच.
हा ना, पण ते झालं आता, बरं वाटायला लागलं जरा. तसं काय नाही, माझ्या घरच्यांचं मला नव्हतं टेन्शन, पण तुझ्या वडिलाचं टेन्शन होतं. बरं झालं एकदाशी लग्न, पण अं, तू लग्नात लय भारी दिसत होती.
हो का?
हा.
तुम्ही पण लय बाहेर दिसत होता.
होय ना.
हम्म.
लग्नाआधी आपण ते चपाटीवर असलं लय खायचं आहे ना, त्याची आज आठवण झाली म्हणून तुला घेतलं.
हा,
भारी आहे ते. असं बाहेर फिरायला म्हणजे बरं वाटतं. मला माहीत आहे आपलं घर जॉईंट फॅमिली आहे, तुझ्या मनाची घुसमट होती.
ह्याच्याबद्दल काय तुला मी म्हणलं का?
नाही म्हणली, पण मला समजतं ना, त्यामुळं समजून घे. मला माहीत आहे आपल्याला एखाद मिळत नाही. असं करू आपण, आपण जाऊ फिरायला.
घरची तयार होतील का बाहेर जाऊ द्यायला फिरायला?
आता प- घरच्यांना विचारून फिरायला जायचं का? ती माझी मी एक बघतो ना, तू नुसतं आपण जाऊ बा, फक्त सांग मला कुठं जायचं फिरायला.
पहिलं कसं आपण भेटत तर होतो कॉलेजमध्ये, कॅफेला, इकडं तिकडं, कॉफी शॉपवर कुठं पण भेटत होतो. आता काय भेटणंच होत नाही, लग्न झाल्यापासून काय बोलायला पण येत नाही, भेटत पण नाही आपण.
बरोबर आहे ना. असं तू सांग मला कुठल्या ठिकाणी जायचं.
जे आपण पहिलं जात होतो कॉफी शॉपला तिथं जाऊया.
नाही नाही, लांब फिरायला म्हणतोय मी. महाबळेश्वर. तू सांग कुठं जायचं? महाबळेश्वर?
नाही, लांब जायचं.
मा लांब म्हणजे आता काय दुबईला जायचं काय? हा, आपल्याच महाराष्ट्रातलं सांगायचं ना, इथलं पाचगणी, महाबळेश्वर आपण जाऊया.
घरची आपली फॅमिली स्ट्रिक्ट आहे, आपल्याला बसू बोलू असं त्यांच्या देखत तर कसं बसायचं बोलायचं ना.
बरोबर आहे ना. आता काय आहे, काही दिवसात मला नोकरी लागणार आहे मग.
तुम्ही मला नाही सांगितलं नोकरी लागणार आहे, जाणार आहे.
अगं म्हणजे इंटरव्ह्यू दिलाय आता, म्हणजे लागेलच ना. लागलं की मग जायचं आपण.
घरचे जाऊ देतील का?
अगं आता नोकरी लागल्यावर जाऊ देत नाही ती होय. मग तिथं काय आपण दोघंच.
काय माहिती.
हा, कसं आहे, तसं पण भूक लागली. चल जाऊ आपण कॅफेत.
चालतंय की, पहिल्या ठिकाणाला ना.
हा, आपण भेटत होतो पहिलं, म्हणजे पहिलं क्षण आठवतील ना तिथं.
हा.
हा, तुला माहित आहे का मी पहिल्यांदा प्रपोज तुला कसा केला होता?
हो, माहिती आहे की, रोड मध्येच.
हा, मी म्हणलं होतं अशी जर सोडून गेली तर मी रस्त्यातच सोडून जाईन.
हा हा.
आठवत आहे का?
हो, गाडीवर बसले होते आणि मन मन म्हणत होता.
हा हा हा.
चल मग. आता काय इथंच बसवून ठेवणार आहे का तुम्ही?
नाही, मला माहिती आहे तुला भूक लागली. आता काय करू आपण, ह्या इकडून बागेतनं थोडंसं फिरू आणि मग जाऊ आपण जेवायला.
नाही, तिकडं मंदिर आहे, दर्शन घेऊ आणि मग जेवायला जाऊ.
चालतंय, चल.
चला, नवीन संसाराची सुरुवात करू, पाया पडू.